मित्रांनो नमस्कार. आज रोजी आपण आलो आपल्या मिरची प्लॉटमध्ये. मित्रांनो, आज रोजी आपल्या मिरची प्लॉटला जवळपास 50 दिवस पूर्ण झाले आहे. बघू शकता आपण वाढ कशा प्रकारे झालेली आहे. आज मालाची सेटिंग बघू शकता आपण कशा प्रकारे झालेली आहे. 50 दिवसाचा हा प्लॉट आहे. मित्रांनो, बघू शकता कशा प्रकारे सेटिंग झालेली आहे. मित्रांनो, ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी आहे अंकुर 930. बघू शकता आपण माल हा कशा कलरचा आहे. ही जी मिरचीचा कलर आहे हा हलक्या पोपट्या कलरची मिरची आहे आणि अतिशय तिखट. अशामध्येच आपल्याला आपल्या मिरची प्लॉटचा 95 दिवशी आपल्याला तोडा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला ड्रीपमधून आणि स्प्रेद्वारे अतिशय चांगलं असं नियोजन आपल्याला करावं लागेल. मित्रांनो, त्यासाठी ड्रीपमधून 13-40-13 5 किलो एकरी 200 लिटर पाण्यासोबत आपण याला सोडणार आहे, जेणेकरून मालावर येणारी शायनिंग आणि जो माल निघाला तो वजनदार भरण्यास. मित्रांनो, आपल्याला थ्रिपच्या नियंत्रणासाठी एक स्प्रे मी तुम्हाला सांगत आहे. त्यामध्ये बायरचं जंप 10 ग्राम सोबत ॲम्प्लिगो याचं कॉम्बिनेशन घेऊन आपण स्प्रे घेणार आहे. अतिशय जबरदस्त नियंत्रण थ्रिप्समध्ये आपल्याला बघायला मिळतील.